आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची 100 दिवसांच्या नियोजन आराखड्यासंदर्भात बैठक होणार आहे. वने, कृषी, उच्च आणि तंत्रशिक्षण आणि कौशल्य विकास विभागाचा ते आढावा घेणार आहेत. पुढचे 100 दिवसांचं नियोजन करत रोड मॅप तयार होणार आहे. मुख्यमंत्री पदावर Devendra Fadnavis यांनी पदभार स्वीकारल्यानंतर 100 दिवसांच्या कामाची आखणी करण्यास अधिकाऱ्यांना सांगितलं होतं. पुढच्या 100 दिवसांचा रोड मॅप आता तयार केला जाणार आहे आणि यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. 100 दिवसांचं नियोजन करत रोड मॅप तयार केला जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची 100 दिवसांच्या नियोजन आराखड्यासंदर्भात ही बैठक होणार आहे. वने, कृषी, उच्च आणि तंत्रशिक्षण तसेच कौशल्य विकास या विभागांचा आढावा घेतला जाणार आहे. पुढचं 100 दिवसांचं नियोजन करत रोड मॅप तयार होणार आहे. मुख्यमंत्री पदावर Devendra Fadnavis यांनी पदभार स्वीकारल्यानंतर 100 दिवसांच्या कामाची आखणी करण्यास अधिकाऱ्यांना सांगण्यात आलं होतं आणि त्यानुसार या सगळ्याचं नियोजन करण्यासाठीची बैठक ही आयोजित करण्यात आलेली आहे. पुढचे 100 दिवसांचं नियोजन करत रोड मॅप तयार केला जाणार आहे आणि यासाठी ही बैठक होणार आहे. 100 दिवसांच्या नियोजन आराखड्यासंदर्भातची ही बैठक आहे. वने, कृषी, उच्च तंत्रशिक्षण आणि कौशल्य विकास विभागांचा आढावा मुख्यमंत्री Devendra Fadnavis घेणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज ही नियोजन बैठक बोलावलेली आहे. 100 दिवसांच्या नियोजन आराखड्यासंदर्भात या बैठकीदरम्यान चर्चा केली जाणार आहे. वने, कृषी, उच्च आणि तंत्रशिक्षण आणि कौशल्य विकास या विभागांचा आढावा घेतला जाणार आहे. पुढचे 100 दिवस नियोजन करत रोड मॅप तयार केला जाणार आहे. मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसांच्या नियोजन आराखड्यासंदर्भात या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आता 100 दिवसामध्ये कसं काम करण्यात यावं, कोणकोणत्या विभागामध्ये विकास कामं आहेत आणि ती विकास कामं केली जावेत, प्रायोरिटीज ठरवल्या जाव्यात, यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. 100 दिवसांचा रोड मॅप या बैठकीदरम्यान ठरवला जाणार आहे. वने, कृषी, उच्च आणि तंत्रशिक्षण, कौशल्य विकास या विभागांचा आढावा मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे घेणार आहेत. या निमित्तानं त्यांनी ही बैठक बोलावलेली आहे. 100 दिवसांच्या नियोजन आराखड्यासंदर्भातली ही बैठक आहे. वने, कृषी, उच्च आणि तंत्रशिक्षण आणि कौशल्य विकास विभागाने हा आढावा घेतलेला आहे. पुढचे 100 दिवसांचं नियोजन करत रोड मॅप तयार केला जाणार आहे. ही बैठक नेमकी कुठे होणार आहे, किती वाजता होणार आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या बैठकीचं नियोजन केलेलं आहे. या बैठकीसंदर्भात अधिकाऱ्यांशी ते चर्चा करणार आहे. कशा पद्धतीने या सगळ्या विभागामध्ये पुढचे 100 दिवस काम करता येईल, विकासाची कामं हाती घेता येईल, या संदर्भातला रोड मॅप तयार करण्यासाठी म्हणून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ही बैठक बोलावलेली आहे. या आराखड्यासंदर्भात ते चर्चा करणार आहेत.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ही नियोजन बैठक बोलावलेली आहे. सरकार स्थापन झाल्यानंतर पुढच्या 100 दिवसामध्ये काय काय कामं करता यावी यासाठीची बैठक असणार आहे. काय काय मुद्दे या बैठकीदरम्यान घेतले जातील?
नक्कीच आपण बघितलं, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज बैठक बोलावलेली आहे. ही बैठक आपण बघितलं सह्याद्री अतिथीगृहावरती बोलवण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये महत्त्वाचं म्हणजे 100 दिवसांचा आढावा म्हणजे पुढचं नियोजन कसं असणार आहे याबद्दल ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. आणि आपण बघितलं या बैठकीमध्ये 100 दिवसांचं नियोजन आराखड्यासंदर्भात याबद्दल नियोजन केलं जाणार. त्यामध्ये आपण बघितलं वने, कृषी, उच्च व तंत्र शिक्षण आणि कौशल्य विकास या सर्व विभागाचा आढावा या बैठकीमध्ये घेण्यात येणार आहे. आणि आपण बघितलं पुढील 100 दिवसाचे नियोजन कशा प्रकारे या विभागात असणार या संदर्भातला रोडमॅप तयार करणार आहेत. आणि आपण बघितलं मुख्यमंत्री पदावरती विराजमान झाल्यानंतर 100 दिवसाचा पुढचा कार्यक्रम म्हणजे नियोजन कसं असेल या बैठकीमध्ये ठरणार आहे. आणि आपण बघितलं मुख्यमंत्री पदावर Devendra Fadnavis यांनी पदभार स्वीकारल्यानंतर 100 दिवसांच्या कामाची आखणी करण्यास अधिकाऱ्यांना देखील सांगितलं होतं, पण आता पूर्ण अधिकाऱ्यांकडून ही माहिती घेणार आहे 100 दिवसांच्या आराखड्याची.
मनोज, ही बैठक कुठे होणार आहे, कधीपर्यंत सुरू होईल या संदर्भात काही माहिती आहे का?
आणि त्यानंतर आपण पूर्ण नक्कीच आपण बघितलं ही बैठक आता थोड्याच वेळामध्ये सह्याद्री अतिथीगृहावरती सुरुवात होईल आणि या बैठकीमध्ये सर्व अधिकारी तसेच मुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित असून सर्व अधिकारी या बैठकीला उपस्थित असेल. त्यामध्ये आपण वने, कृषी, उच्च तंत्र शिक्षण आणि कौशल्य विकास या सर्व पदाधिकाऱ्यांचे.
ठीक आहे मनोज, ठीक आहे. आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.